नमस्कार मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत नवीन अपडेट आलेले बघा. तर एकूण किती जागा असणार आहे, कोणत्या पदासाठी जाहिरात येणार आहे, किती पदं असणार आहे टोटल, तर काय अपडेट आहे, तर हे सर्व डिटेल्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, उच्च न्यायालय मुंबई आणि नागपूर व औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर खंडपीठाकरता पद निर्मिती. बघू शकता मित्रांनो, सरकारने मान्यता दिलेली आहे बघा, हायकोर्टाने मान्यता दिलेली आहे. तर एकूण किती जागा होऊ शकतात, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर डिटेल्स बघूया. बघा मित्रांनो, कधी अपडेट आलेले बघा, काय जी आर सांगतोय बघा, पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला अपडेट आलेले. बघा मित्रांनो, शासन निर्णय काय म्हणतो बघू शकता. उच्च न्यायालय मुंबई मूळ अपील शाखा तसेच नागपूर व औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर खंडपीठाकरता गट क गट अ ते सॉरी गट अ ते गट ड सर्वात खालील तक्त्यात दर्शवल्याप्रमाणे एकूण बावीसशे अठ्ठावीस म्हणजे दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदासाठी निर्माण करण्यास व त्या अनुषंगाने येणाऱ्या खर्चास अन्वये मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो बघू शकता, तब्बल बावीसशे जागा आहे मित्रांनो, दोन हजार प्लस जागा आहे. तर भरपूर जागा असणार आहे मित्रांनो. अभ्यासाला ब्रेक देऊ नका, कंटिन्यू अभ्यास करा. क्वेश्चन पेपरची सॉल्व क्वेश्चन पेपर जेवढं प्रॅक्टिस करता येईल तेवढं प्रॅक्टिस करा मित्रांनो. वेळ वाया घालू नका, कारण की येणारी आता दोन हजार पंचवीस तर आता संपतच आलं आहे. तर हे शक्यतो लवकरच एक्झाम होऊ शकते जर ॲड आली तर. दोन मे दोन महिने भेटू शकतात तुम्हाला, दोन ते तीन महिने. त्या दोन तीन महिन्यात तुम्हाला एक्झाम होईलच. बघू शकता खाली पदनाम, वेतन श्रेणी, मूळ शाखा, अपील शाखा, औरंगाबाद खंडपीठ, नागपूर खंडपीठ आणि एकूण पदे. बघा तुम्ही कोणत्या खंडपीठामध्ये किती जागा असणार आहे, ह्या सर्व डिटेल्स दिलेले मित्रांनो. इथं सॅलरी पण दिलेले, बघू शकता कोणत्या पदासाठी येणार आहे. मास्टर व सहाय्यक या पदासाठी असणार मित्रांनो जागा असणार आहे. तर पेमेंट पण बघू शकता तुम्ही किती असणार आहे, एक लाख बावीस हजार सातशे ते एक लाख ऐंशी हजार दोनशे पर्यंत सॅलरी असणार मित्रांनो. खाली बघू शकता मास्टर सहाय्यकसाठी पण एक लाख बावीस हजार सातशे तर एक लाख ऐंशी हजार दोनशे पर्यंत सॅलरी असणार आहे. खाली पदाचं नाव सांगतो मित्रांनो मी, असोसिएट बघू शकता. मास्टर प्रशासनचे किती बघा, चौदा जागा आहे. मास्टर सहाय्यकचे बघा दहा जागा आहे. मास्टर सहाय्यकचे बघू शकता इथं चार जागा आहे. राज्य शिष्टाचार अधिकारी कोर्टसाठी बघू शकता तीन जागा आहे. मास्टर प्रशासनसाठी बघू शकता अठरा जागा आहे. मुख्य अनुवादकसाठी एक जागा आहे. सहाय्यक प्रबंधकसाठी बघू शकता चौतीस जागा आहे. सहाय्यक प्रबंधक असिस्टंटसाठी तीन जागा आहे.
मुख्य ग्रंथपाल साठी एक जागा आहे, ग्रंथपालसाठी एक जागा आहे, उपमुख्य अनुवादक आणि दुभाषीसाठी एक जागा आहे. बघू शकता मित्रांनो, इथं ग्रंथपाल पदासाठी पण एक नवीन जे ज्या ज्या कॅन्डिडेटचं एल किंवा बी लिब झालेलं आहे, एम लिब झालेलं आहे, ग्रंथालयाचं डिप्लोमा डिग्री झालेलं आहे, अशा कॅन्डिडेटला एक सुवर्ण संधी असणार आहे मित्रांनो. त्यामुळे तयारीत राहा, अभ्यास कंटिन्यू करा. बघू शकता खालची पोस्ट कोणती आहे, सहाय्यक मुख्य अनुवादकसाठी एक जागा आहे. अशा एकूण बारा जागा आहे वरती बघू शकता तुम्ही. आणि खाली बघा मित्रांनो गट ब, बघा आता जे वरचे जे जागा आहे मित्रांनो गट अ पदासाठी जागा आहे, सगळ्या क्लास वनच्या पोस्ट आहे मित्रांनो. आणि चांगलं चांगले जागा आहे आणि सॅलरी पण तुम्हाला चांगली तगडी असणार आहे. बघू शकता सॅलरी बघू शकता आता ब्याऐंशी हजार दोनशे बघू शकता. स्केल किती मित्रांनो, सोळा. मुख्य ग्रंथपाल चीफ लायब्ररियन, ग्रंथपाल लायब्ररियन बघू शकता मित्रांनो, ज्यांचं एम लिब बी लिब झालेलं आहे अशा कॅन्डिडेटसाठी इथं सुवर्ण संधी भेटू शकते. बघू शकता एक एक जागा असणार आहे मित्रांनो. तर पेमेंट पण बघू शकता तुम्हाला किती असणार आहे, ऐंशी हजार दोनशे ते दोन लाख अकरा हजार पाचशेपर्यंत सॅलरी असणार आहे मित्रांनो. अभ्यासाला ब्रेक देऊ नका. तर बघा खाली कोणत्या पदासाठी जागा असणार आहे, परत गट ब पदासाठी. आता खालचे जे पद आहेत बघा गट ब पदासाठी पदासाठी आहे बघा कक्ष अधिकारी सेक्शन ऑफिसर पदासाठी बघू शकता तब्बल दोनशे एक्केचाळीस जागा असणार आहे. वरिष्ठ भाषा अंतरकार दुभाषी बघू शकता चौदा जागा असणार आहे. कक्ष अधिकारीसाठी बघू शकता किती पेमेंट असणार आहे, छप्पन हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे, एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे पर्यंत असणार आहे मित्रांनो. कोर्ट कीपरसाठी बघू शकता एक जागा असणार आहे. सॉफ्टवेअर इंजिनिअरसाठी बघू शकता पाच जागा आहे. जे सॉफ्टवेअर ज्यांचं इंजिनिअरिंग झालेलं आहे त्यांच्यासाठी पण एक सुवर्ण संधी आहे. Software hardware, software engineer, software hardware. आणि खाली बघू शकता मित्रांनो अजून उपग्रंथपाल डेप्युटी लायब्ररियन या पदासाठी पण दोन जागा असणार आहे. सॅलरी असणार बघू शकता, स्केल बघू शकता किती वीस, छप्पन हजार शंभर ते एक लाख पण सत्याहत्तर हजार पाचशे पर्यंत तुम्हाला सॅलरी असणार आहे. तर बघा गट ब पदासाठी किती जागा आहे, दोनशे सदुसष्ट जागा आहे. आणि गट अ पदासाठी बघू शकता ब्याण्णव जागा आहे. आणि खाली बघू शकता मित्रांनो आता गट क पदासाठी बघू शकता उच्च श्रेणी लघुलेखक ज्यांचं स्टेनो झालेले आहे बघू शकता त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. एकूण चौदा जागा आहे. निम्न श्रेणी निम्न श्रेणी लघुलेखकसाठी पंचावन्न जागा आहे. आणि काय आणि बघू शकता खाली सहाय्यक कक्षाधिकारी, सहाय्यक कक्षाधिकारीसाठी सर्वात जास्त जागा आहे मित्रांनो. सॅलरी असणार तुम्हाला एकोणपन्नास हजार शंभर ते एक लाख पंचावन्न हजार आठशे पर्यंत असणार आहे. तीनशे शहात्तर म्हणजे चौ चारशे चारशेच्या आसपास जागा आहे मित्रांनो. तर अभ्यासाला ब्रेक देऊ नका.
बघू शकता मित्रांनो, खाली अजून परत सहाय्यक ग्रंथपाल, वरिष्ठ ग्रंथपाल या पदासाठी बघू शकता दोन आणि तीन जागा आहे. आणि लिपिक क्लर्क जे बघा स्केल किती मित्रांनो, एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे पर्यंत तुम्हाला सॅलरी भेटणार आहे. स्केल पण चांगलं आहे मित्रांनो, दहा दहा आहे स्केल आणि पेमेंट पण तुम्हाला चांगले भेटणार आहे. आणि तब्बल सातशे पस्तीस जागेसाठी ही जाहिरात येणार आहे. लवकरच जाहिरात येऊ शकते मित्रांनो. दिवाळीनंतर जाहिरात कधी पण येऊ शकते, फक्त ब्रेक देऊ नका अभ्यासामध्ये. बघू शकता खालची पोस्ट कोणती आहे तुम्ही, सहाय्यक मुख्य पुस्तक बांधणीकर हे बघू शकता मित्रांनो. ही जी पोस्ट आहे ही लायब्ररीसाठी असू शकते किंवा ई कॉमर्स आपलं बी कॉम एम कॉम झालेलं आहे अशा कॅन्डिडेटसाठी एक यांसाठी पण ही हे फॉर्म भरता येऊ शकतं. अजून काही डिटेल्स आले नाही पण बघूया. खाली बघा जमादार पदासाठी दोन जागा आहे, अतिरिक्त जमादारसाठी दोन जागा आहे. पुस्तक बांधणीकार यासाठी बघू शकता तेवीस जाग तेवीस जागा आहे. बांधणीकारसाठी बघू शकता चौदा जागा आहे. आणि यांसाठी बघू शकता तुम्ही मित्रांनो, आता हे गट ड पदासाठी जागा आहे, पण पेमेंट बघू शकता तुम्ही स्केल दहा जे बघा गट क च आणि गट ड ह्या जे बांधणीकार लायब्ररीयन आहे बघा यांच्यासाठी स्केल किती बघू शकता, दहा स्केल आहे. स्केल चांगले आहे मित्रांनो, पेमेंट चांगली भेटणार तुम्हाला. वरिष्ठ बांधणीकार बघू शकता तुम्ही सिनियर पदासाठी, कनिष्ठ बांधणीकार बघू शकता ज्युनियर बाइंडर आठ, फायलरसाठी बघू शकता एक बेचाळीस जागा आहे. हवालदारसाठी बघू शकता दहा जागा आहे. वरिष्ठ ग्रंथ वरिष्ठ ग्रंथालय परिचरसाठी बघू शकता दोन जागा आहे. ग्रंथालय परिचरसाठी बघू शकता तीन जागा आहे. मुख्य माळी हेड माळीसाठी बघू शकता एक जागा आहे. नाईकसाठी बघू शकता तेरा जागा आहे. मोटर यांत्रिकीसाठी बघू शकता मोटर मशीनसाठी दोन जागा आहे. नाईकसाठी बघू शकता तेरा जागा आहे. पंप ऑपरेटरसाठी बघू शकता एक जागा आहे. आणि इथे शिपाई पदासाठी बघू शकता मित्रांनो तीनशे पासष्ट जागा आहे. तर चांगली जागा आहे मित्रांनो, शिपाई पदासाठी पण जागा आहे. आणि स्केल असणार तीन, सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे पर्यंत सॅलरी भेटणार आहे. पहारेकरीसाठी बघू शकता अठरा जागा आहे. सफाईगारसाठी बघू शकता चोवीस जागा आहे आणि स्वयंपाकीसाठी चोवीस जागा आहे. हे गट पदा गट ड पदासाठी आहे मित्रांनो. खाली बघू शकता स्वयंपाकी शिपाई पदासाठी पाच जागा आहे आणि माळे उद्यान मजदूरसाठी बारा जागा आहे. अशा एकूण बघू शकता मित्रांनो तुम्ही तब्बल बावीसशे अठ्ठावीस जागा आहे, दोन हजार दोनशे अठ्ठावीस जागा आहे मित्रांनो. तुम्ही इथं बघू शकता खंडपीठ वाईज इथं जागा दिलेली मित्रांनो, कोणत्या खंडपीठामध्ये किती जागा असणार आहे हे सर्व डिटेल्स खाली दिलेले आहे, तुम्ही चेक करू शकता.
मित्रांनो, आता ही जाहिरात जी आहेत आता सरकारने मान्यता दिलेली आहेत, तर ही शक्यतो दिवाळीनंतर जाहिरात येण्याचे चान्सेस आहे, नाहीतर आणि जी एक्झाम होईल तर लवकरच होऊ शकते मित्रांनो. ज्यांच्याकडं टायपिंग नसेल थर्टी फोर्टी इंग्लिश मराठी, अशा कॅन्डिडेटनी टायपिंग करून घ्या, कारण की जे क्लर्क पदासाठी असणार आहे, कारण की हायकोर्ट कोर्ट म्हटलं की न्यायालयामध्ये तुम्हाला टायपिंग कंपल्सरीच आहे, थर्टी फोर्टी हे येणं आवश्यकच आहे. त्यासाठी तुम्ही टायपिंग करून घ्या ज्या कॅन्डिडेटचं झालेलं नाही, तर एक चांगली सुवर्ण संधी राहील, कारण की जर जागा ॲड कधी पण येऊ शकते, जाहिरात कधी पण येऊ शकते, त्यामुळे तुम्ही करून घ्या लवकरात लवकर. आणि एक खूप मोठी संधी असणार आहे, कारण दोन हजार असणार आहे जागा तब्बल. ज्यांना हायकोर्टामध्ये जॉबसाठी इंटरेस्ट आहेत कॅन्डिडेट यांच्यासाठी तर हे खूप आनंदाची गोष्ट आहे, पण ही लवकरच येऊ शकते जाहिरात त्यासाठी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अभ्यासाला ब्रेक देऊ नका, कंटिन्यू अभ्यास करा, कंटिन्यू क्वेश्चन पेपरचे सॉल्व करा, क्वेश्चन पेपर अनालिस करा, कशा क्वेश्चन पेपर विचारले जातात. जो मॅथ सब्जेक्ट वीक असेल त्या मॅथवरती स्ट्रॉंग बनवा, कसं स्ट्रॉंग बनवता येईल आपल्याला, किंवा इंग्लिशवरती जर तुमचं वीक असेल तर इंग्लिशचे क्वेश्चन पेपर प्रॅक्टिस करा. ह्या गोष्टीचा सराव केल्यानंतरच तुमचा निकाल येणार आहे मित्रांनो, नाहीतर टाइमपास करून काहीच फायदा नाही आहे. भरपूर अशी कॅन्डिडेट आहेत की अभ्यास करतात फक्त, पण रिझल्ट येत नाही, कारण की ते त्यांना एक गायडन्स नसतो प्रॉ प्रॉपर, त्यामुळे ते फक्त बुक वाचून होत नाही, कारण की काही गोष्टी अशा असतात की शार्प अभ्यास करावा लागतो, क्वेश्चन पेपर जास्तीत जास्त अनालिस करून प्रॅक्टिस करावं लागतं. जेवढे क्वेश्चन पेपर तुम्ही सॉल्व्ह करतात तेवढे तुमचे डाऊट क्लिअर होईल आणि एक्झामला जे तुम्हाला डाऊट येतो किंवा कन्फ्युजन होतं तुम्ही हे किती उत्तर, तर असे कन्फ्युजन होत नाही. जेवढे तुम्ही क्वेश्चन पेपर जास्त सॉल्व्ह करताल, जेवढे जास्त सॉल्व्ह करा तुम्ही, जास्तीत जास्त क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करा, तुम्हाला एक्झाममध्ये क्वेश्चन पेपर म्हणजे आन्सर देताना तुम्हाला कधीच कन्फ्युजन होणार नाही की हा उत्तर आहे की ते उत्तर आहे. त्यामुळे प्रॅक्टिसवरती फोकस करा, फक्त प्रॅक्टिस, प्रॅक्टिस महत्त्वाची मित्रांनो. गॅप देऊ नका, रेग्युलरली करा, रेग्युलर करा. जर तुम्हाला दोन तास शक्य असेल, चार तास शक्य असेल, जेवढं शक्य असेल ना, पण रेग्युलर तेवढं तास तुम्हाला तिथं झालं पाहिजे, त्याशिवाय तुमचं रिझल्ट येत नाही. आता जाहिरात आली, समजा तुम्ही विचार करता की नाही जाहिरात आली, आता ज्यावेळेस जाहिरात येईल त्यावेळेस मी अभ्यास स्टार्ट करेल. मित्रांनो, तसं रिझल्ट येत नसतं, दोन दोन तीन तीन महिन्यात अभ्यास होत नसतं. फक्त स्टार्टिंगला तुम्हाला व्यवस्थित क्वेश्चन पेपर्स अभ्यास करावा लागतो, कारण की जर एम पी एस सी किंवा गव्हर्नमेंटची जर तुम्हाला पोस्ट काढायची असेल तर तुम्हाला एक दोन वर्ष द्यावंच लागतात, प्रॅक्टिस करावं लागते चांगल्या प्रकारे, टाइमपास न करता, त्यावेळेसच पोस्ट निघते मित्रांनो, नाहीतर असं टाइमपास करून पोस्ट निघत नाही. भरपूर कॅन्डिडेट असतात, दोन दोन पाच पाच लाख कॅन्डिडेट फॉर्म भरतात मित्रांनो, पण त्याच्यामधले फक्त काहीच जणांचं का सिलेक्शन होतं, कारण की ते कंटिन्यू प्रॅक्टिस करतात, म्हणून एकशे ऐंशी नव्वदच्या आसपास मेरिट जातो मित्रांनो. त्यामुळे कंटिन्यू प्रॅक्टिस करा. बघा ही जाहिरात लवकर येऊ शकते.
तर थोडंसं वाट बघा, पण तुमचा अभ्यासाला ब्रेक देऊ नका. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.